नमस्कार बापू, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ते चॅनलला सबस्क्राईब करा आणि ते बाजूला घंटी आहे द्या दणकुल्या दाबून, म्हणजे नवीन व्हिडिओ बघता येतात. धन्यवाद. बरं असंच प्रेम राहू द्या बरं माय.
तर जय शिवराय भावांनो आणि मैत्रिणी, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. त्यांना trending AjayCreation. तर तुम्ही आता प्रयोग बघितला असेल खतरनाकपर्यंत मित्रमैत्रिणींनो, तर एकदम जबरदस्त आपण प्रयोग आता तुम्हाला बघून समजला असाल. आजचा व्हिडिओ कुठल्या टॉपिकमध्ये होणार आहे. ओके, खतरनाकपणे आता तुम्हाला व्हिडिओ बनवायचा असेल तर एंडपर्यंत व्हिडिओ बघा, व्हिडिओ जरा स्किप करू नका, कारण की आपल्या व्हिडिओला मटेरियलला पासवर्ड असणार आहे आणि पासवर्ड तुम्हाला म्हणजे मटेरियल तुम्हाला डाउनलोड करून पासवर्ड काढता येत नसेल, त्याच्यावरती मी तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ बनवला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये how to डाउनलोडची लिंक बघून घ्या. ओके, आणि आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपल्या दोन ॲप्लिकेशन लागणार आहे. एक म्हणजे अलाइट मोशन ॲप्लिकेशन, ही आपल्या टेलिग्रामला विदार्क क्वार्टर म्हणजे विदार्क लोगो मिळून जाईल. ओके, आणि तुम्हाला साथ साथ तुम्हाला काय करायचं इथं बघू शकता. आणि तुम्हाला पिक्सेल ॲप ही प्ले स्टोअरला तुम्हाला इझिली भेटून जाईल. ओके, तर या दोन्ही ॲप्लिकेशनमध्ये आज आपण एडिटिंग करणार आहोत. तर जरा न घालता आपण एडिटिंगला चालू करूया. आणि आपल्या चॅनलमध्ये तुम्ही पहिल्यांदा आला असाल एक लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर एक छान कमेंट करा. ओके, आणि कालच्या व्हिडिओला कमेंट आलं तर तुम्ही स्टॉप मगाची टॉप कमेंट बघितला असेल, का अडचण नाही. ओके, आली तर दाखवत असतो, नाही दाखवत. ओके, तर बघू शकता इथं आपण इथे ओपन करून घेतलेले पिक्सेल ॲप ॲप्लिकेशन. ओके, तर तुम्ही इझिली डाउनलोड करून घ्या. आणि बघू शकता डाउनलोड केल्यानंतर काय करायचं, 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. ओके, ते नंतर सांगतो तुम्हाला का हा विषय करायचा आहे आपल्याला. तर मी पटापट जेवढे आपले फोटो असतील तर ते मी इथं सेट करून घेतो. ओके, आता मुले असतील तर ते असं माहीत असेल मी काय ते तयार करणार आहे. ओके, कारण का ते पिक्सेल वगैरे वापरत असं मला माहीत आहे. ओके, तर मी ते फोटो बघू शकतो, इथं मी सेट करून घेतो. इथं सेट केल्यानंतर आणखी इथं फोटो तुम्हाला जे फोटो आवडतील ते सेट करा. आणि तुम्हाला काय करायचं आहे, इथं हा चूज करून घ्यायचा आहे. चूज केल्यानंतर आपला बरोबर फोटो झाला. इथं नेक्स्टवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर बघू शकता नेटवर काही चालू करू नका, एकदम फ्री चालतं आहे. ओके, तर आता काय करायचं तुम्हाला, इथं रेशोवरती क्लिक करून तर इथं बघू शकता तुम्हाला इथं हा रेशो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आता तुम्ही फोटोवरती इथं क्लिक करून घ्यायचं आहे. इथं तुमचा फोटो इथं ॲडजस्ट अशा प्रकारे करून घ्यायचा आहे. ओके, आता बघू शकता मी इथं केलेलं आहे. तुम्ही आता प्रिव्ह्यू वगैरे बघून समजला असाल मी कशा प्रकारे केलेलं आहे. ओके, तर मी इथं अशा प्रकारे सेट करून घेतो. तुम्ही इथं तुमचे फोटो वगैरे सेट करून घ्यायचे. ओके, तर इथं मी सेट करून घेतलेलं आहे, बघू शकता. आता काय वीस इमेज मागं पुढे होतील समजून घ्या. आता तुम्ही सगळं केलेलं आहे ते तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. सर्वात डाउनलोड करून घ्यायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर आता आपण बॅक घ्यायचं आहे. बॅक केल्यानंतर जे तुमच्यापाशी अलाइट मोशन असेल ते ओपन करून घ्यायचं आहे. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला काय नाही दोन लिंक दिले असेल, बीटमार्क आणि सेक इफेक्ट, ते एक एक करून इम्पोर्टिंग करून घ्यायचे आहेत आपल्या अलाइट मोशन ॲप्लिकेशनमध्ये. ओपन केल्यानंतर बीटमार्क प्रोजेक्ट अशा प्रकारे तुम्हाला दिसून जाईल. इथं मी सॉन्ग वगैरे काही दिलं नसणार आहे, इथं तुम्हाला सर्व हाईट वगैरे दिले असतील. काय करायचं आहे, इथे ग्रुप वगैरे दिले असेल तर इथं कलर पिलवरती क्लिक करून इथं नन करून घ्यायचे. ॲनिमेशन देखील खतरनाकपणे झाले काही कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. ओके, आणि व्हिडिओला सगळ्यांनी सपोर्ट करा, सपोर्ट देत चला. आणि इंस्टाग्रामला देखील आपल्याला सपोर्ट करा. 400 फॅमिली आपले कंप्लीट झालेलं आहे, तेवढं 500 देखील कंप्लीट करा. इथं बघू शकता मी इथं पटापट बघू शकता मी इथं घेत आहे. ओके, तर बघू शकता इथं आपण एवढेच ग्रुप आपण हाईट दिलेले आहेत. आता काय करायचं, प्लसवरती क्लिक करा, मीडियावरती क्लिक करून घ्यायचं. मटेरियल फोल्डर अशा प्रकारे राहील. इथं तुम्हाला हा व्हिडिओ दिला असेल, मी स्वतः तयार करून दिलेला, तर तुम्ही काय करायचं, इथं ऑडिओ करून घ्यायचं आहे. व्हिडिओला जस्ट डेड मारून टाकायचं आहे, सॉन्गला खाली घ्यायचं आहे. आता सॉन्गला खाली घेतल्यानंतर बघू शकता मी इथं फोटो इथं खाली घेतलेला आहे. आता पहिल्या ग्रुपवरती क्लिक करून एडिट नाव ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आपल्या तो इंस्टाग्राम लोगो आहे, इथे जरूर जाऊन फॉलो करा. आणि काही जरी प्रॉब्लेम आला तर तुमचा भाऊ समजून विचारू शकता. इथं काय करायचं, या फोटोवरती क्लिक करून कलर फिल स्टार ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. ओके, म्हणजे इंस्टाग्राम लोगो दिला आहे त्याच्यावरती इथं कुठलाही तुमचा फोटो सेट करून घ्यायचा आहे. फोटोला इथं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. ओके, इथं सर्व तुम्ही इथं ट्रिक अप्लाय करून घ्यायचा, एकच तुम्हाला दावलेला आहे. परत तुम्हाला काय करायचं आहे, इथं बघू शकता इथं हा ग्रुप वगैरे दिलेला आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही इथं आणखीन एक ग्रुप दिसेल, एडिट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून फोटो चूज करून घ्यायचा आहे. तर मी अशावर फोटो चूज करायला लागले, बघू शकता. ओके, व्हिडिओ मोठा होईल म्हणून तुम्हाला एक एकच सांगायला लागले, फक्त तुम्ही न स्किप करता व्हिडिओ बघा. ओके, तर बघू शकता आता इथं ही एवढं दावलेलं आहे. ओके, तर ही सर्व करून घ्यायचे आहेत. परत तुम्हाला काय करायचं आहे, इथं देखील काय करायचं आहे, इमेज ॲड करून घ्यायचे आहे. इमेज कसं ॲड करायचं आहे, तर इथे एक मी इमेज घेतो, फॉर एक्झाम्पल हा घेतो. घेतल्यानंतर 3 डॉलरवरती क्लिक, पिल कॉम्पोजिशनवरती क्लिक करून पहिली बीट आहे तिथं वाढवून घ्यायचं आहे, परत डुप्लिकेट करून घ्यायचं आहे. डुप्लिकेट लेअर केल्यानंतर इथं डुप्लिकेट लेअर करायचं आहे. ह्याला काय करायचं आहे, अशा प्रकारे डुप्लिकेट लेअर केल्यानंतर बघू शकता. आणि मित्रांनो आपला व्हिडिओ HD दिसतो का हे मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे यूट्यूबचा व्हिडिओ म्हणालो HD दिसतो का सांगा. इथं पहिल्या वरच्या फोटोवरती क्लिक करून कलर इथं तुम्हाला काय करायचं आहे, फोटो अशा प्रकारे इथं रिसाईज करून घ्यायचं आहे. ओके, रिसाईज करून घ्यायचं आहे अशा प्रकारे आणि असं थोडं मोठं करून घ्यायचं आहे, तुमच्या हिशोबाने तर ठेवून घ्यायचं आहे. इथं बघू शकता मी इथं ठेवतो आता. ओके, ठेवल्यानंतर इथं बघू शकता लॉंग प्रेस करून खाली घ्यायचं आहे, याला इथं खाली घ्यायचं आहे, बघू शकता इथं अशा प्रकारे. ओके, आणि थोडं टेक्स्ट वगैरे आपल्याला हे व्हायला लागले, आपण फोटोला थोडं वरती घेऊया अशा प्रकारे. ओके, तर इथं बघू शकता इथं वरचा फोटो आहे, इथं आपण थोडं झूम करूया आणि टेक्स्ट थोडा खाली घेऊया म्हणजे प्रॉपर दिसेल. आता फक्त हाच लेअर कॉपी करायचे आहेत. कॉपी केल्यानंतर इथं पेस्ट करून घ्यायचे पटापट. इथं मी जेवढे बीट असेल तेवढं लास्ट पण पेस्ट करून घेतो. ओके, पेस्ट केल्यानंतर आता ह्याला आपण काय करायचं आहे, याला आपण अशा बरोबर वरती घ्यायचं आहे. ओके, टेक्स्ट पिंजला वरती घ्या.
ओके, त्याला आपण अशा प्रकारे प्रॉपर करून घेऊया. ओके, आणि तेवढं सपोर्ट करा ओके तुमच्या भावाला. आणि इथं बघू शकता मी इथं आता इथं सेट करून घेतलेलं आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुमचे फोटो आता पहिला सोडा, दुसरा याच्यावरती यायचं आहे. कलर फिलवरती स्टार ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचा दुसरा फोटो जो असेल तो इथं सेट करून घ्यायचा आहे. ओके, तर मी अशा प्रकारे खालचा देखील करून घेतो आणि इफेक्ट देखील हार्ड आहे, एंडपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. ओके, तर मी सर्व करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. तर बघू शकता मी केलेलं आहे. केल्यानंतर काय करायचं, पुन्हा 1 नंबरवरती म्हणजे इथं पहिली बीट आहे 0.0 29 पैसे यायचं आहे. प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करा. आणि जो तुम्ही इथं पिक्सल ॲपमध्ये फोटो म्हणजे तुम्ही हा तयार केलेला तो एक्सपोर्ट केलेला आहे तो तुम्ही इथं सेट करून घ्यायचा आहे. आता माझा हा वाला आहे, मी ते बघू शकता कशावर तयार केलेला आहे, तुम्ही अशावर तयार करून घ्यायचा आहे. याला काय करायचं आहे तुम्हाला, हा तुम्हाला PNG इथं बघू शकता, इथं तुम्हाला 16.18 तिथं वाढवून घ्यायचं आहे. वाढवून घेतल्यानंतर याला काय करायचं आहे, लॉंग प्रेस करून खाली घ्यायचं आहे. याला बघू शकता मी लॉंग प्रेस खाली घेऊन येतो. थोडं तुम्ही अजून सबस्क्राईब करून टाका चॅनलवरती, ट्रेंडिंग टॉपिकचे रील्स येतात. ओके, आता केल्यानंतर बघू शकता आता काय करायचं, तुम्ही आता फोटो बॅकला ॲड केला त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं कल तुम्हाला बिल्डिंग आपासून क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला काय करायचं आहे, इथं 45च्या आसपास जे ऑपासाठी ठेवायचे. ओके, तर 45च्या आसपास ठेवल्यानंतर अशा प्रकारे आपली इमेज दिसून जाईल. इमेज दिसल्यानंतर बघू शकता इथं तुम्ही आता सर्व फोटो वगैरे लास्टपर्यंत ॲड केले असतील तर बघू शकता मी ते केलेलं आहे. केल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला इथं एक फॉन्ट वेगळ्या पद्धतीने लावून दिला आहे. एडिट टेक्स्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला इथं काय करायचं, थोडं इंटरनेट पहिला चालू करून घ्या. इथं तुम्हाला पहिला जर तुम्ही फॉन्ट यूज करायचा रोबोट गुरु ऑप्शन भेटेल, फॉन्ट्सवरती क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर इथं मी आता इम्पोर्टिंगमध्ये तो ऑफ आहे बघू शकतो, इथं टिक मारायचे आहे आणि तुम्हाला फॉन्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. जे तुम्हाला मटेरियलच्या फोल्डरमध्ये मी ड्राईव्हमध्ये दिलेलं आहे फॉन्ट, ते तुम्ही सेट करून घ्यायचं. कुठला फॉन्ट आहे तुम्हाला एक वीस सांगून घेतो, थोडं बॅक घेऊया. हा वाला फॉन्ट आहे ते यूज करून घ्यायचा टेक्स्ट पेन्सिल हा. ओके, दिसत नसेल तरी ॲड करा, मी तुम्हाला ऑलरेडी लावून दिलेला आहे. आता इफेक्ट अप्लाय करायचा आहे, आपण थोडं बॅक घेऊया अशा प्रकारे आणि बाहेरचा थोडा आवाज येतो समजून घ्या. ओके, आता इफेक्ट अप्लाय करण्याचा आपला जो शेक इफेक्ट असणार तुम्हाला माहीत असणार तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर त्यातला तुम्हाला काय करायचं, सर्वात जो लास्टचा इफेक्ट असणार आहे तो इथं कॉपी करून घ्या, तो आपला थोडा महत्त्वाचा असणार आहे. ओके, आणि इथं इफेक्ट बघू शकता आपण काय करायचं आहे, कुठं पेस्ट करायचं आहे. या पहिल्या ग्रुप आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर जो त्यातला टेक्स्ट पिन जी फक्त आहे त्या टेक्स्ट पिनला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचे अशा प्रकारे. ओके, आणि त्यात तुम्ही फेड इन फेड आउट वगैरे टाकू शकता. ही बघू शकता किती ग्रुपमध्ये पेस्ट करायचं आहे, इथे 5 ग्रुपमध्ये पेस्ट करायचं आहे. पुन्हा इथं हा ग्रुप सोडायचा आहे. पुन्हा इथे तुम्हाला एक 4 टेक्स्ट भेटतील, त्या 4 टेक्स्टला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. पेस्ट केल्यानंतर काय करायचं आहे, इथं तुम्हाला बघू शकता इथं 3 तुम्हाला ग्रुप भेटतील, त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं टेक्स्टवरती इफेक्टवरती क्लिक करून ॲड इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. वरती सर्च करून घ्यायचं आहे तुम्हाला fade in fade out. Okay, तर मी सर्च करून घेतो, बघू शकता इथं आलेला आहे. आल्यानंतर काय करायचं, स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करून हे इफेक्ट कॉपी करून घ्यायचं आहे. हा ग्रुपला देखील इथं पेस्ट करायचा आहे. ओके, तर ग्रुपला टेक्स्टला इथं ती अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी इथं तो ग्रुपला देखील पेस्ट करून घेतलेला आहे. पेस्ट करून घेतल्यानंतर आता इथं काही पेस्ट करायचं नाही थोडा, परत तुम्हाला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर सेक्युरिटी पॅक असणार तो ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर हा पहिला जो इफेक्ट असणार तो कॉपी करून घ्यायचा आहे. आता पहिला तुम्हाला इफेक्ट इथं कॉपी केल्यानंतर तर बघू शकता मित्रांनो, हा व्हिडिओ दुसऱ्यांदा रेकॉर्ड आला. इथून माझा स्क्रीन रेकॉर्ड ऑटोमॅटिक बंद पडाले. तर बघू शकता दुसरा पहिला इफेक्ट कॉपी केल्यानंतर इथं खालचे जे फोटो त्याला पेस्ट करा. आता सध्या तुम्हाला दोन दाखवतो आणि तुम्हाला इथं बघू शकता, दाखवतो मी तुम्हाला 21 तुम्हाला दाखवतो इथं. ओके, तिथं बघू शकता मी ते ऑलरेडी इथं दोन पेस्ट केले, ऑटोमॅटिक माझं स्क्रीन रेकॉर्ड बंद पडलेलं आहे. आता काय करायचं, सेक्युरिटी पॅकमध्ये यायचं आहे. जो हा इफेक्ट आहे तो कॉपी करून घ्यायचा आणि लागलं सिम्पल स्टार फाईल इफेक्ट देखील हा रेक्टँगल इथं लेअर कॉपी करून घ्यायचा आहे. लेअर कॉपी केल्यानंतर बघू शकता इथं जो आपण आता काय करायचं आहे, जो आपण इथं 2 नंबरला इफेक्ट कॉपी केला आहे ते वरच्या याला पेस्ट करून घ्यायचं आहे. वरच्या याला पेस्ट केल्यानंतर चॅनल रिप्ले ऑन करा आणि तुम्हाला काय करायचं आहे, फोटोवरती क्लिक करून बॉर्डरवरती क्लिक करून स्टोक ओपन करून घ्यायचा आहे. ओके, सर्व तुम्ही इथे पेस्ट करून घ्यायचं आहे आणि तुम्ही सिम्पल स्टार पाहिले ते इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. ओके, सर्व तुम्हाला हे लास्टपर्यंत दिसू लागतील. ओके, तर अशा तऱ्हेने व्हिडिओ कंप्लीट झाले. सेव्ह करण्याच्या कॉपीवरती क्लिक करून घ्यायचं आहे. रजिस्टर टेम एक्सेल ठेवायचे. हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची आहे.